नागदेव स्पर्शिला तो पाद फाळी फसो, ज्या हस्ते हरिमाईता हरविला तो हस्त माथा वसो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की. आज आपण सारोळा या ठिकाणी साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचं ध्यान चिंतन मनन या रूपाने एक साधना आणि त्या साधनेच्या माध्यमातून अदृष्टाला संतोषण्यासाठी जे साधनवंत असतात आणि त्या साधनवंताच्या रूपानं ज्या साध्यापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे अशा या मुमुक्षार्थी सर्व आश्रमातील विद्यार्थी असो, तपस्विनी आणि यांच्या निमित्ताने ज्यांना अधिष्ठित केलेलं आहे असं या आश्रमाच्या संचालिका परमपूजनीय तपोनिधी बाईजी, याचप्रमाणे आदरणीय परमपूजनीय आमच्या कुळातील ज्येष्ठ असलेले आदरणीय श्री आचार्य प्रभू श्री जयतकर्ण बाबा, आमच्या सोबत आलेले आदरणीय परमपूजनीय आता ज्यांचे विचार आपण ऐकले असे आदरणीय श्री प्रकाशमुनी मामा विध्वंस, त्याचप्रमाणे आमचे दायंबाज बाबा, अकाउंट बाबा, सारंधर बाबा, सरळ बाबा आदी सर्व आमचे महंत मंडळी उपस्थित आहेत. माझ्यासोबत आलेले आमच्या आश्रमातील परिवार आणि या ठिकाणी आश्रमातील सर्व तपोनिधी, भोकर येथून आलेल्या सरिताबाई आहेत, आमच्या या ठिकाणी कुसुमताई आहेत, आणखी सर्वच भक्तमंडळी, येथील स्थानिक दीक्षार्थींचे नातेवाईक. हा योगायोग आहे, एक अदृष्ट संकल्पनेतून परमेश्वराचं साधन हे आमच्यासाठी दुर्लभ आहे. देव दुर्लभ का देवा ते आठवी तो दुर्लभ या उक्तीप्रमाणे <clears throat> एक साधनाच्या ठिकाणी भजन पूजन करावं ही आमची पूर्व परंपरा आहे. प्रत्यक्षात आम्ही देव तर बघितला नाही, पण त्या ईश्वराचं साधन हे आमच्यासाठी परमेश्वरांनी ठेवलेली एक अस्तिपरी आहे. स्वामी म्हणतात की बाबा आता आम्ही तर उत्तरापंथीकडे प्रयाण करतो आहे, पण आम्ही गेल्यानंतर आम्ही तुमच्या पाठीमागेच उभा आहोत. महादाईसा म्हणतात बेलापूरला, अजीजी तुम्ही निघालेत, उत्तरापंथीकडे चाललेत, परंतु आमचं कसं होईल? पण स्वामी म्हणतात बाई तुमच्यासारख्यांनी असं म्हणावं का, तुम्ही ज्ञान संबंध जो श्रेष्ठ सांगितला आहे आपल्यामध्ये ज्ञान संबंध, की त्या ज्ञान संबंधाच्या माध्यमातून आम्ही तुमच्या मागेच आहोत. पाठीचे निवासे परमेश्वर जवळच असे, धर्मवार्ता प्रसंगे सर्वत्र अवस्था, आणि आम्ही सर्व ठिकाणी तुमच्या सोबतच आहोत. फक्त आर्त भावनेतून उत्कंठेतून त्या परमेश्वराला जर स्मरण केलं तर निश्चितच देवाच्या साधनेतून आपल्याला त्याचा अनुभव येत असतो.
आणि त्या साधनेच्या माध्यमातून आमचं साध्य हे ऊर्जित अवस्थेकडे जात असते. साधनाची योग्यता वाढवत वाढवत मग कुठे साध्यापर्यंत. जसं आपल्यामध्ये सुद्धा दोन प्रकारची योग्यता बोलल्या जाते, साधनपर साध्यपर. वैराग्य देवांचं साध्य बाकी, साधना चरितार्थ झालं, पण पुन्हा एक देह द्यावं लागलं. राया आधी राहता पवाडू, जसा राजा असतो आणि त्या राजाला जर समजा जायचं असेल तर त्या रस्त्यातून पहिले सेवकच जातो, मग राजा जातो मागे, आहे की नाही? राजासाठीच तो रस्ता करतो, पण सुरुवात कोण जाते अगोदर? सेवक. राजाच्या अगोदर त्याची एंट्री होऊन जाते. तसं भट्टोबासाच्या अगोदर पुनसंबंधाला गेले वैराग्यदेव. कडक असलेली तपश्चर्या आपल्या वृद्धान्वयामध्ये धोळ्या डोंगरात जाऊन त्यांनी केलेला तो आचार, कोमळ अवस्थेमध्ये घडलेला त्यांना एक आचाराचं एक अत्यंत उत्तुंग असं पाऊल. भटोबा सुद्धा म्हणतात की तुझं वळ कोमळ आहे, तू जाऊ नको, निग्रह आहे. देवाला ते चरितार्थ करू काही सामर्थ्यरूप प्रक्रिया ईश्वरीच्या वास्तविक पाहता योग्याच्या पोटी जन्म अशा प्रकारे एक अधिकाररूप पात्रता ज्याला लीळादानाचं आयुष्य देऊन त्या ठिकाणी जन्मविलं आणि जन्मवून आपल्या अगोदरच भट्टोबासांच्या अगोदर पुनसंबंधाला नेलं की अशा प्रकारचे उज्ज्वल अधिकार काही जीवस्वरूपी दडलेले असतात. म्हणून काही देहांतरायाने, जसं महादेव राजा, त्याला परमेश्वराला प्रेम द्यायचं आहे पण देहाचा अंतर आहे, देह अनाधिकारी, आले आई दर्शन न देतीची. लोणारला एक दर्शन झालं फक्त, शिंगणाचा कानू प्रसन्न झाला, देव त्या मोहराकडे पाहतात, मातीकडे पाहतात, हात लावत नाहीत पिशवीला. तर तो एक भेटीचा प्रसंग महादेवराजाचा आलेला आहे. तिथे काही अयोग्यता त्यांच्या नासवलेल्या आहेत. पण आता पुढील शेनपुंजीच्या देहाचं वर्णन केलं की शेनपुंजीचा देह म्हणजे आता वास्तविक शेनपुंजीच्या देहात थोडी जाणार आहे, पण त्यासारखा हीन देह पाहिजे की जो उच्चतम देह असतो त्या देहामध्ये बाहुल्य ईश्वरी ज्ञान न देती किंवा बाहुल्य ईश्वर उद्धरण न करती. का का तो देह अनधिकारी आहे ना. एखाद्या उच्च देहामध्ये जर ज्ञान प्रेम दिलं ते स्थिरावतच नाही, किंवा त्या देहासोय की ते शेवटालाच जात नाही, कारण निषेध आचरण बहुत आहे. मग सात्विक देह पाहिजे, सात्विकता असली पाहिजे त्या देही, तिथे ईश्वरीचा अधिकार स्थिरावत असतो, ईश्वरीचं ज्ञान स्थिरावते, ईश्वरीचा प्रेमाचा अधिकार स्थिरावतो. आणि यासाठी सत्वरूपतेतून परमेश्वराचा आचार आहे, रजस्तमी निरसून. अशा प्रकारे आर्तगुणाने परमेश्वर हा उत्कंठित होत असतो, जवळ येत असतो. का अर्थ तो येण्याची देह ईश्वर दर्शनाशी जाय. भटोबास म्हणतात की जेथे नाथोचे देह गेले तेथे माझे पटका टाकावे, तिथे माझे अंथरूण ते घालावे. हे नाथोबासांसारखे आर्त भजनेचे पुरुष असतात. नाथोबास हे अत्यंत असलेलं स्वामींच्या आवडीचं व्यक्तिमत्व. स्वामीं म्हणतात मंडळीकू येथीचा अवयव, म्हणजे किती देवाला आपलवलेपण आहे, किती देवाला आर्तपणानं त्या जीवाविषयी भावना आहे की जे काही असे असतात की ते ईश्वराला आपल्या भावनेतून तोषून टाकतात आचरणातून. मग ती त्यांची असलेली अटकरूप क्रिया, नाथोबासाचे 7 जन्म लेखिला, धरा का सर्प म्हटल्याबरोबर लगेच धरलाच पाहिजे, देव म्हणतात ते झाले. प्रयागा जागा लगेच निघाले, देव म्हणतात या इकडं वापस, जे झालं. म्हणजे अशा प्रकारे अटकरूप क्रिया अत्यंतिक ईश्वरासाठी वेचलेपणे, परमार्गासाठी वेचलेपणे केलेल्या क्रिया असतात. त्यामुळं निश्चितच त्या जीवात्म्याच्या ठिकाणी विशेष प्रकारची एक अधिकार पात्रता तयार होत असते. आणि म्हणून कवन कवने गुणे स्वीकरिला, कोणताच गुण साना नाही, कोणताच गुण थोर नाही, समान गुण आहेत ईश्वरीचे. साना गुण थोर होत असतो आणि तो थोर गुण प्रेमाला घेऊन जातो. साना सुद्धा असेल म्हणून म्हटलं की स्थान मात्र पाहावे, भिक्षुक मात्र भेटावे. इथे मात्र सांगितलेलं आहे की जो मात्र जरी असेल, आम्ही त्यावेळेला जे काही स्थानाच्या ठिकाणी परिसरासारखे स्थान असतील ते सुद्धा आमच्यासाठी महत्त्वपूर्ण आहेत. प्रसन्नतारूप स्थान असतील ते सुद्धा आमच्यासाठी महत्त्वपूर्ण आहेत. म्हणून स्थानाप्रसादाचं त्याचप्रमाणे साधनाचं अवहेरण करू नये, डावल न करू नये. असलेली त्या ठिकाणची गुणरूप पात्रता ही निश्चित आपल्या लक्षात येत नाही आणि म्हणून तो साधनदाता त्या गुणरूप पात्रतेने, त्या गुणरूप कर्तृत्वाने तोषत असतो. म्हणून नाथोबासाचं उदाहरण की देवसुद्धा प्रशंसित करतात की म्हणतात भंडारेकारासारखं, जसं नाथोबासांविषयी हा आमचा अवयव, जसा शरीराचा अवयव आपल्याला प्रिय आहे तसा बाई येथे याचा काही निरोध असेल. काही लीळेत एवढे सूक्ष्म भेद आहेत की काही वेळेला विषयानंद होता तो निवर्तला, परमानंद प्रगटला, या लीळेतला तो अन्वय आहे. तिथं लक्षात येईल की जे काही ऊर्ध्व चालीचे विकार असतात तेही जीवाला उद्धरण करण्यासाठी त्या ठिकाणी कार्यरूप असतात. पण बाईसा म्हणतात पोरा तू काबा, देव म्हणतात की तो येथीच अवयव, पण तरी सुद्धा अशा प्रकारे असलेली एखाद्या भक्ताविषयी, माहीम भंडारेकराविषयी, माहीम भट्टांविषयी येईल तरी तोच येवो जाणेल. भट्टोबा भंडारेकर आपलं माहीम भट्टांविषयी म्हणतात नेवास्यात, येईल तरी तोच येवो जाणेल. भंडारेकरासारखं जे काही उडबस कोणाला झाली नाही सुरुवातीपासून, ओम म्हणजे सुरुवात, पूर्व काळापासून जी काही उठबस भंडारेकरांची आहे, मांडीफुटी आसन, पृष्ठविभाग न देखू देणे, ही काही उठबसाची प्रक्रिया आहे, ही सन्निधानातून आलेली सगळी प्रक्रिया आहे. आजकालचा विधी नाही. आणि म्हणून ती आपलं जपणं किंवा परंपरा चालवणं हे आपलं प्रत्येकाचं कर्तृत्व असते. श्रेष्ठ ज्येष्ठ गुरु सुहृद ही जी काही परंपरा आहे ही सन्निधानातून आहे. प्रत्येक विधीचं अनुसरणाचं जे काही वीज आहे ते चरित्रामध्ये आपल्याला बघायला मिळेल. कोणतीही प्रक्रिया बघा, फक्त डोळस दृष्टी असली पाहिजे, प्रत्येकाचं मूळ सन्निधानात तुम्हाला दिसेल. मग ते महंती परंपरेचं असो, सेवेचं असो, तुमच्या पूजन विधीचं असो. एखादा विधी तुम्ही जर दिवाळीचा देवाचा विधी पाहसाल, एवरळीचा, महादायसांनी कशी देवाची दिवाळी केलेली आहे संपन्न, कशा प्रकारची विधी, मग किती वेळा गंध लावलं, किती वेळा गंध लावलं असेल, कोणत्या कोणत्या प्रसंगी गंध लावलं, ते किती वेळा लावलं पाहिजे. आताही आपल्या परमार्गात ती प्रक्रिया रूढ आहे. जसं आंघोळीला एखाद्या समजा आपण अधिकरणाला नेतो, अगोदर गंध अक्षत लावतात, मग पुन्हा आव्हान नेतात, उठणं वगैरे अभ्यंग झाला आणखी आल्यानंतर पुन्हा गंध, पुन्हा नंतर त्या ठिकाणी आल्यानंतर पुन्हा अवसराचं प्रार्थनी गंध, पुन्हा भोजनाचं, हे सगळे प्रकार तुम्हाला चरित्रातही बघायला मिळतात. अर्थातच आमच्या पूर्वजांनी परंपरा जपलेल्या आहेत आणि म्हणूनच आज आपण ज्या अर्थरूप भावनेतून एखाद्या परमेश्वर प्रक्रियेमध्ये अनुसरणाच्या माध्यमातून जो भक्त त्यामध्ये सम्मिलित होत असतो, कारण उद्धरण प्रक्रिया अनुसरणाशिवाय चालू होत नाही. एर कनवा निघतील, एर अधिकारही निघतील. अधिकार निघाला म्हणजे तो त्या सृष्टीपासून त्या ठिकाणी उद्धरणासाठी निघाला असं होत नाही. अधिकार जीवस्वरूपी साठवलेलेच असतात. अनंत जन्मात बोटी बोटी साचलेल्या योग्यता आहेत, अधिकार आहेत, ते प्रत्येक सृष्टीत आहेत आणि प्रत्येक जन्मात आहेत. परंतु ज्याला उद्धरण प्रक्रिया म्हणावी, जीव स्वातंत्र्याचं जे कार्य आहे ते अनुसरणाशिवाय होत नाही. की देवा मी तुम्हाला आता शरण आलेलो आहे, आणि अनुसरण हेच युक्तत्व, हे अनुसरणाचं देह एवढं युक्तत्ववाचक आहे की यामध्ये ज्ञानाची परिपूर्णता आहे, सगळ्याचीच परिपूर्णता आहे. का पुढची प्रक्रिया ईश्वर करून घेतात. प्रमाद्य असेल तर अवघड्यात ठेवतील, नरक चुकवतील, देहाच्या पालटी सृष्टी संपेपर्यंत नरक चुकवण्याची ती जबाबदारी ईश्वराची आहे. परंतु अनुसरणे हा मात्र जीवाचा कड आहे. अत्यंत दैव या न्यायाप्रमाणे अनुसरल्याशिवाय ती प्रक्रिया चालू होत नाही. मग कोणी वेदेशी अनुसरेल, कोणी बोधेशी अनुसरेल. वेद आवडीपूर्वक जेची गती शय्येशी तेची शूद्रीशी या न्यायाप्रमाणे वेदेने सुद्धा शेवटाला त्याला प्राप्तीपर्यंत जाऊ शकतो. जो वेधानी आवडीने ज्यांनी परमार्गाच्या ठिकाणी वेदरूप क्रिया केलेल्या असतात, आवडीरूप क्रिया केलेल्या असतात, अत्यंत साधनाप्रती नम्रता भाव ठेवून केलेल्या क्रिया असतात, ती वेदरूप क्रिया आहे. जरी त्याला ज्ञान नसेल पण न्यायाप्रमाणे स्वामींच्या दृष्टांताप्रमाणे जेची गती शय्येशी तेची गती शूद्रीशी, ज्या गतीप्रमाणे ती ज्ञानपूर्वक ती शय्या करते आणि आपल्या पतीचं पतिव्रता धर्माचं आचरण, तीच जर एखादी दासी करत असेल तिचं बघू बघू आपल्या पतीचं, ती गती त्या शूद्रीला सुद्धा दासीला सुद्धा प्राप्त होते. अशा प्रकारे ईश्वर मार्गामध्ये परमेश्वराच्या ठिकाणी जी इतर देवता साधनाचे बहिर्याग असतात त्या जशा बांधून क्रिया करतात तशी ईश्वर मार्गी कोणतीच क्रिया बांधलेली नाही. आणि म्हणून कोणतीही क्रिया ती साध्यापर्यंत नेऊन पोचवू शकते. आणि म्हणून असं म्हटलेलं आहे आपल्या परंपरेत, कवन कवने गुणे स्वीकरिला. कोणी स्मरणाने तोषवलं, कोणी सेवेने तोषवलं, कोणी चतुरी दुःखाने तोषवलं, कोणी कोण्या माध्यमातून ईश्वरात तोच गुण त्याचा परमेश्वर स्वीकारतात आणि त्या गुणाचा धागा धरून परमेश्वर त्याला प्राप्तीपर्यंत नेऊन पोचवितात. स्वामी स्वतःच म्हणतात की श्री प्रभूचे सेवे अनेके द्रव्याचे नातू नसुद्धाचे पुरुषी. माईंभट्ट नानवट व्यापार करून 3.5 आसू श्री प्रभूंच्या सेवेत उपयोगी आणते. पण भटोबा म्हणतात जी जी माते द्रव्य नाही मी काहीशी भजावे पूजावे, मी कशी जाऊन तिथे सेवा करू, पैसा पाहिजे मला श्रीप्रभूच्या सेवेत, माझ्याजवळ काय. माईंभट्ट आहेत ते संपूर्ण सर्व दक्ष आहेत, सुवर्णाचा व्यापार करतात, पण तू नसुद्धाची पुरेशी. अर्थात माईंभट्टाही पेक्षाही तुला त्या ठिकाणी योग्यता मिळणार आहे केवळ सेवेने. आणि म्हणून परमेश्वर सुरुवातच करतात की हे दास्याचं मोचकत्व जे आहे, हा दास्यत्वाचा भाव ज्ञानयुक्तत्वी असो अथवा ज्ञान जरी नसेल पण त्या ठिकाणी त्याला विधिरूप सामान्य ज्ञान विधिनिषेधाचं प्रत्येकाला असतेच, त्या माध्यमातून जर एकरूपता त्या दास्यामध्ये सेवेमध्ये असेल तर नाथोवासांसारखं तो स्वीकार परमेश्वर आर्तभाव अत्यंतिक उतटोनी कंठाशी. परमेश्वर हा सदैव अंतकरणात तत्पर असल्यामुळं अर्थ दोन प्रकारचे आपल्या शास्त्रात सांगितले, एक थोरला अर्थ आहे, एक साना अर्थ. थोरला अर्थ म्हणजे जीवन दौडीत मूर्तीशी उभयदशा संचरून तो विलक्षण भजनी अवताराच्या ठिकाणी ज्याला भजन घडलेलं असते नाथोबास उपलक्षण आहे, ऐसा असे वटवट करीत या वचनात सांगितलेला तो थोरला अर्थ आहे. आणि एक मनुष्य भजनीचा सामान्य रिक्त मनुष्य भजनी अवतार ज्याला घडलेला असतो, भजन घडला रिक्त मनुष्य अवताराच्या ठिकाणी, त्या भजनाने निघणारा अर्थ गुण असतो आणि तो एक अर्थ. असे दोन अर्थ आहेत. तर काही भजनी असतात तर काही स्वप्रयत्नाने आर्तगुण निर्माण करणारे असतात. आणि म्हणून म्हटलं की प्रयत्न तयाचे दुःख देखोणी सक, प्रयत्नाची फार पराकाष्ठा आहे. यालाच वरविधीचं ज्ञानी सुद्धा असं आपल्या शास्त्रात असं म्हटलं आहे की ईश्वराला जर स्वामी बाईसा म्हणतात बाबा मी इथे नाही, वांद्रे झोपलेले आहे, निरूपण कवणाप्रती. बाई हे स्तंभ एखादे निमित्त करून बोलीजे. स्तंभ त्राटीला स्तंभ आपण म्हणतो राजमठा त्राटला, देवाने स्तंभ त्राटला, काही खांबाला थोडीच सांगायचं आहे शास्त्र देवाला. म्हणजे येणेकरून जे अपूर्णत्वाचे आहेत, ज्यांचं काही शब्द अपूर्णत्व आहे त्या अगोदरच पुनर्संबंध झालेला आहे. केवळ देवाची असलेली अनुकंपा त्या जीवाविषयी स्वीकारलेला एक भाव आहे की त्या जीवात्म्याच्या ठिकाणी ईश्वराला झालेली एक झळंब प्रवृत्ती आहे, त्यांचा आचार पाहून प्रयत्निया तयाचे दुःख देखोनी सक्ती लवकर नेते. जी प्रयत्न पुरुषाची पराकाष्ठा. आता प्रयत्न आहे तो ज्ञानी भक्ताच्या भजनीचा पुरुष आहे, जरी भजनी गुण असेल एखाद्याचा, पण प्रयत्न हा गुण स्वतःच्या कर्तृत्वाने सुद्धा आपल्याला निर्माण करता येतो. काही गुण असे असतात मागून पुढे येतात, तर काही स्वयं या ठिकाणी निर्माण करावे लागतात. एखादा जीवदेवता भजनी जरी असेल कोरडा, तो ओला होऊ शकतो आपल्या आचरणाने. शेवट ईश्वराच्या ब्रह्मानुभूती सोडून तो ईश्वरानुभूतीकडे जाऊ शकतो आणि म्हणून तो अधिकार आपल्या हातात असतो. आणि असं म्हटलं आपल्या शास्त्रात की एकदा पायी सांखळे पडल्या मग विनो वावरो नाही. एकदा पायात सांखळ पडल्यानंतर जसं बंधन बांधल्या जाते तसं एक कोरडा अधिकार तो ओला करता आला पाहिजे जीवाला. जर ओला झाला नाही तर तुमचा रस्ता बदलला, ती वाट आण वेगवेगळे रस्ते निर्माण होतात, तो ब्रह्मानुभूतीकडे जाईल. एकदा अपरोक्ष झालं पुन्हा प्रेम होणार नाही. आणि म्हणून ईश्वर दयाळू मायाळू आहे. पट्टोबासांना म्हणतात तुम्हाशी प्रेम दिले, स्वतःच सांगतात पोराजीवा आग्रह नाही, आग्रह असेल तर आम्ही प्रेम देऊ. आणि मग सांगतात, पहिल्यांदा म्हणतात देव होणार नाही, पण देव होण्याचा उपाय स्वामी लगेच सांगतात महादायसाला. आणि मग महादायसा सांगते की देव होणार आहे पण आग्रह नाही. मग पालवाशी पिळा घेतला, रडून मळून रडून पडून देवाचा पालव धरला आणि जी जी मजशी प्रेम द्यावे आग्रह घेतला. आणि स्वामींनी मोठ्या मनाने सांगितलं की तुम्हालाशी आम्ही प्रेम देणारच आहोत, देऊ आम्ही प्रेमाला प्रेम, पुढाकार दिला, अर्थात प्रेम होणारच आहे. असं म्हटलं की 700 500साठी ठेवलं ते ज्ञान होऊन ब्रह्मानुभूतीसाठी जाणारे ते नाही, ईश्वरानुभूतीकडे जाणारे त्यासाठी साता पाचाचं अधिकरण केलं आहे. जे आपल्या ईश्वर मार्गीमध्ये ज्ञान अधिकरणाची परंपरा आहे की 7 प्रकारचे, एक साता पाचाचा अधिकरण आहे, स्वतः देवाने सांगितलेलं आहे. तुम्हापासून साता पाचा, येथून एका दोघा, एक एका दोघाचा अधिकरण, एक साता पाचाचा आहे. एक लोहे पाणी गिळले, एक तोही ओटा टाळे घातलेला, एक सामान्य स्त्री सदन स्थितीचा, एक गजस्कंदी हस्तीचा, एक आपल्या आपण धर्मसिद्धी नेणारा, ऐसे 7 प्रकारचे अधिकरण ईश्वर मार्गी वर्तत असते. आजही विद्यमान परिस्थितीमध्ये त्या अधिकरणाच्या ज्ञानरूप संयोगाने हा परंपरागत परमेश्वर धर्म आपला चालू आहे आणि ती उज्ज्वल परंपरा अशा साधनाच्या माध्यमातून राखल्या जाते. आणि ते साधन म्हणजेच एक अधिष्ठित अधिकरण असतात. आज या ठिकाणी आमच्या तपोनिधी बाई यांच्या रूपाने या आश्रमाला एक असलेलं एक अधिकरणाचं छत्र आहे. या माध्यमातून ईश्वराचा हेतू मार्गमांडणीचं कार्य इथे एकवटलेलं असते आणि त्या संयोगाने निश्चितच उद्धरण प्रक्रिया ही पूर्णत्वात जात असते. ईश्वरालाही त्या क्रियेचा संतोष आणि म्हणून त्या कार्यासाठी, त्या होणाऱ्या कर्तृत्वासाठी जो साधन म्हणून त्या ठिकाणी साधन होऊन राहत असतो आणि साधन म्हणून त्याचं आचरण करतो, निश्चितच परमेश्वर झळंबून त्या ठिकाणी आपलं ज्या ज्या प्रकारे त्याची ऊर्जित अवस्था ज्याला ज्याला प्राप्त करायची असते तिथे तो गेला, तो कोण्याही ठिकाणी साधन परंपरेमध्ये तो असो, निश्चित त्याला त्याचं योग्यता किंवा त्याला त्याप्रमाणे म्हणा अधिकार कर्मराटीच्या ठिकाणी अधिकारावर प्राप्तता निर्माण होतात. आणि म्हणून अधिकार, योग्यता, त्याचप्रमाणे ज्या ज्या प्रकारची अयोग्यता, अदक्षता, अपात्रता हे सगळं काही जीवस्वरूपी असलेलं बिढार आहे आणि त्याला उजळता म्हणून एक साधन आहे. ती आज परंपरागत चालत आलेली आपली साधन परंपरा आहे. त्या माध्यमातून जो त्या साधनामध्ये प्रवेश करतो, आज या दोन्ही माता त्या साधन परंपरेमध्ये म्हणजे परमेश्वराच्या ऊर्ध्व अवस्थेकडे वाटचाल करतायत. इथून परमेश्वराची जबाबदारी विशेष आहे. देवाने सांगितलं की माझं ज्ञान देणं हे कर्तृत्व होतं, मी दिलं ज्ञान. आता अनुसरणे हा जीवाचा कड आहे. अनुसरल्यानंतर पुढची प्रक्रिया माझी आहे. पुढच्या प्रक्रियेमध्ये फक्त आपलं कार्य आहे स्मरण करणे. अनुसरणे म्हणजे की शेवटापर्यंत तो आचार किंवा शेवटापर्यंत तो धर्म टिकून त्याचं त्याला कार्य केलं पाहिजे. आणि मग पुढची प्रक्रिया सकळे जीवाते चिंतित, कशा प्रकारे कर्मनाश करावे, कशा प्रकारे जीवाला उद्धरण करावे, त्याचे अडथळे अनधिकार कसं नासतील परमेश्वर, ही देवाला सगळी काळजी असते. देव निश्चितच त्यामध्ये झळंबून ते कार्य करतात. आज अमृताबाई यांच्या मातोश्री हे अनुसरत आहेत. निश्चितच त्यांच्या जीवनामध्ये अनेक प्रकारे जे काही पुढे इथून वाटचाल होणार आहे, ज्या काही वाटचालीमध्ये आपण म्हणतो की देवत्व त्र्यंचत्व अशा प्रकारे त्या अनुसरल्या पुरुषाला पुढे परमेश्वर होऊ देत नाही. आणि मग मनुष्य जन्मामध्ये अपूर्ण असलेलं पूर्ण मनुष्य जन्म देतात आणि मग उद्धरण प्रक्रिया पुढे चालत राहते. अशी या दोघांची उद्धरण प्रक्रिया स्वामी श्री चक्रधर महाराज निश्चितच पुढे हे मनुष्य रूपाने देह देऊन अशा प्रकारे परमेश्वर त्यांचा झळंबून त्या ठिकाणी दुःखापासून निवृत्ती करून अनुसरणाचा स्वीकार करतील. आणि मला सुद्धा या ठिकाणी या औचित्य साधून त्या अनुसरण निमित्तानं उपस्थित होता आलं. बाईंनी हा अनुसरणाचा योग माझ्यासाठी सुद्धा तुमच्या सगळ्या दर्शनाचा, साधू संतांचा, सेवेचा आणि दोन शब्द मला ही सेवा सांगण्याचा योग आणून दिला. आणि म्हणून मी आयोजकांची या ठिकाणी कृतज्ञता ऋण व्यक्त करतो. आणि आम्ही सर्वजण या ठिकाणी आलेलो आहोत, तर केवळ एक आपल्या ठाई भजन पूजन करावं.